आता वाजलेत 4:30. मस्त सकाळपासून खूप सारं जेवण बनवलेलं होतं. बकऱ्याचं मटण, चिकन, फिश, वडे. सकाळपासून खूप सारं जेवण बनवलेलं आईने, नीलमने, मामीने, व चिकन, फिश आणि सगळं खाल्लं, झोपलं वगैरे. आणि आता आम्ही निघतोय. वाजले 4:30. फायनली आता माहिती नाही पुन्हा कधी येऊ आणि आईला आणि भेटू. नीलम आणि भाऊ म्हणजे वय तिथं येणार आहेत मुंबईला आम्हाला सोडायला, पण आता आई आणि बाबा तर नाही येणार आहेत. सो चला आता आम्ही निघतो. नमस्कार केला तू. चल कशी काय आई? आता मुंबईला जायची तयारी सुरू झाली आहे आणि ते आता आम्ही भरतोय सगळं सामान, लाडू, करंजा वगैरे. आता जेवण वगैरे झालं मस्त सगळं आणि आता बॅगा वगैरे भरतोय. बॅगा गाडीमध्ये भरतोय कारण मी आणि काका आणि काकी, माझ्या चुलत सासरे, चुलत सासूबाई आणि अनिका आम्ही फ्लाईटने जाणार आहोत. कारण त्यांना फ्लाईटने एकदा न्यायचं होतं, त्यांना ट्रॅव्हल करायचं होतं. सो मी जाणार आहे त्यांच्याबरोबर आणि बाकी सगळे कारने जाणार आहे. तर आता इथे चालू आहे सगळं, बॅगांमध्ये भरतायत कारमध्ये. बाळा मच्छर खूप आहे सोन्या. सो आमची फोर व्हीलर इथेच ठेवणार आहेत आणि मोठी फोर व्हीलर जी आहे माझ्या भावाची ती घेऊन जात आहेत, कारण बॅगा खूप आहेत आणि सगळं राहायला पाहिजे म्हणून. तर आता सकाळचे 8 वाजलेत, म्हणजे मी 8 वाजता उठली, आता 8:30 झालेत. आणि तर आता सकाळचे 8:30 झाले आहेत, मी उठली 8 वाजता आणि आता मी आज निघणार आहोत. मी फ्लाईटने जाते आहे, माझे चुलत सासू सासरे आणि मी आणि अनिका, बाकी सगळे कारने चालले आहेत. माझ्या भावाची जी आमची पण कार आहे पण ती छोटी आहे, तर 5 सीटर आणि अर्टिगा ती घेऊन जातोय, म्हणजे बॅगा पण राहतील त्याच्यामध्ये. तर अनिकेत, आई, पप्पा आणि भुवी बस कारने येणार आहेत आणि माझा भाऊ आणि त्याची वाईफ नंतर येणार आहे आम्हाला सोडायला पुन्हा सॅटर्डेला. काल मी आईकडून आली. खूपच ह्यावेळी म्हणजे नेहमीच इमोशनल होते, आई तर खूपच रडते, पण आता काल तर खूपच इमोशनल झाले आई बाबा सगळे. तर आता काय आई आणि तर नाही भेटणार आहेत, पण आई पप्पांनी असणार तिथे. तर चला आजची आमची जर्नी मी तुम्हाला दाखवते की कशी आहे ती. इथे पहिल्यांदा आता सिंधुदुर्गमध्ये पहिलं एअरपोर्ट नव्हतं, पण आता 2-3 वर्ष झाली सिंधुदुर्गमध्ये एअरपोर्ट आहे.
तर आता आहे.
चिपीवरनं फ्लाईट पकडणार आहोत. तर फ्लाईट आमची 1ची आहे, थोड्या वेळाने आम्ही निघू. तर मी तुम्हालाही दाखवेन आता माझा सिंधुदुर्ग टू बॉम्बेचा जो प्रवास आहे तो. तर आता आम्ही पोचलो आहे चिपी विमानतळावर आणि आता जी पहिले सगळी प्रोसेस होती ती सगळी झाली आणि मी काही शूट नाही करू शकले कारण अनिका झोपली आणि तिला घेऊन सगळं करायचं होतं. आणि आता आम्ही गेटला आलो आहे. खूप छोटं एअरपोर्ट आहे आणि आताच चालू झालं आहे. पहिलं हे मोठं होणार होतं, पण आता दुसरं मोपाचं झालं आहे. पण हे बरं आहे, नेटिव्ह टू नेटिव्ह म्हणजे एवढ्या जवळ आपल्याला एअरपोर्टची सुविधा उपलब्ध झाली नारायण राण्यांमुळे. तर छान झालं आहे. आता बघू फ्लाईट येईल थोड्या वेळाने. आता आम्ही चाललो आहे एअरपोर्ट. इथे असं छोटं एअरपोर्ट असल्यामुळे फ्लाईट इकडे लागले अरायवलला, तिथे आम्ही आता चालत आलोय. ये फ्लाईट लँड झाली आणि आता आम्ही शटल मधून चाललोय एअरपोर्टला. आम्ही थांबलोय टॅमवर कलेक्ट करायला. घरी येईपर्यंत वाजले 5:30. खूपच प्रवास झाला. प्रवास फक्त 3 तासाचा, पण ट्रॅफिक खूप मिळालं सांताक्रूज ते कळवा. तर आता आम्ही आलोय, आता चहा वगैरे ठेवते आणि नेहमीप्रमाणे हिची रडारड चालूच आहे. आणि इथून गाड्यांचा खूप आवाज येतोय कारण इथे काकीचं असं रोड टच आहे बिल्डिंग, त्यामुळे गाड्यांचा आवाज कंटिन्यू चालूच असतो.
सो काल गणपती बाप्पा गेले, आज आहे गणपतीचा 12वा दिवस आणि आज आहे बुधवार. आणि आज आम्ही सकाळीपासून खूपच बिझी होतो, ब्लॉग करायला मिळालाच नाही. आज अनिकाला बरं नव्हतं, मग डॉक्टर जवळ नेलं आहे 4 दिवस आणि त्याच्या 4 दिवस झाले तिला बरं नाही आहे. डॉक्टर जवळ नेलं आणि काय केलं बाबू, ब्लड चेक वगैरे केलं, ताप सर्दी वगैरे खूप आहे. मग दुपार झाली आम्हाला यायला, सगळे रिलेटिव्ह होते ते आज गेले. आणि त्याच्यानंतर मग मच्छी वगैरे ते सगळं आणलेलं, त्याचं जेवण वगैरे. आणि आता आम्ही चाललो आहे बाहेर जेवायला वेंगुर्ला हॉटेल हिल रॉक इथे. तर माझ्या सासरची आणि माहेरची आम्ही सगळी मिळून चाललो आहे. एक गाडी पुढे गेली आणि आता भाऊ गाडी घेऊन येतोय आणि आता आम्ही जाणार सगळी जण हो जेवायला जाणार. मला तापू येतोय, तर आता आम्ही सगळी चाललोय. काय आता आम्ही आलोय हॉटेलमध्ये, hotel hill rock bar and restaurant, पूर्ण फॅमिलीसोबत.